Namaskar Amravati. Amravati महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक 30 जानेवारी रोजी पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले असून सर्व प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहेत. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक पार पडणार आहे. तर विभागीय आयुक्त श्वेता सिंगल यांनी निवडणूक प्रक्रियेसाठी विशेष सभा घेण्याचे आदेश दिले आहेत. आजपासून 27 जानेवारीपर्यंत उमेदवारांना नामांकन अर्ज दाखल करता येणार आहे. तर 30 जानेवारी रोजी सभेच्या दिवशीच अर्ज मागे घेण्याची अंतिम संधी देण्यात येणार आहे. सकाळी 11:30 वाजता महापौर आणि उपमहापौर पदाची निवड होणार आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. निवडणुकीनंतर नवनियुक्त महापौर आणि उपमहापौर यांच्या उपस्थितीत स्थायी समिती तसेच इतर समित्यांच्या सभापतींची निवड करण्यात येणार आहे. दरम्यान कोणत्याही पक्षाकडे स्पष्ट बहुमत नसल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. भाजप आणि काँग्रेसकडून मित्र पक्षांसह इतर पक्षातील नगरसेवकांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू असल्याचे चित्र आहे. महानगरपालिकेतील सत्ता कुणाच्या हाती जाणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.